लाडकी बहीण योजना जी आहे, आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं आहे, आपली लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच आपला तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं तरतूद केलेली आहे, काही त्याच्यामध्ये अडचण नाही. कारण तुम्हाला मी सांगतो की आम्ही जे घेतलेले निर्णय जे आहेत हे कागदावर राहिले नाहीत, सगळे निर्णय त्याची अंमलबजावणी झाली, म्हणून तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांनी विश्वास दाखवला.
माझी लाडकी बहीण योजना आपण लागू केली, त्यांना आपण 1500 2100 देणार आहे. आता डिसेंबर महिना संपत आलाय, ते आपण लवकरात लवकर 2100 द्यावे.
तर अशा प्रकारे विधानसभेमध्ये देखील लाडक्या बहिणींना हप्ते देण्यासंदर्भात मागणी करण्यात आली आहे. तर अशा प्रकारे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी घोषणा करून देखील सध्या साम टीव्हीवरती देखील तुम्ही पाहू शकता की लाडक्या बहिणींना जे 3000 रुपये एकत्र मिळणार, तर अशा प्रकारची बातमी येथे प्रसिद्ध होत आहे आणि साधारणतः जानेवारी महिन्यापर्यंत संक्रांतीच्या अगोदर हे 3000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाण्याची अशी बातमी साम टीव्ही मार्फत दिली जात आहे. परंतु लक्षात घ्या, मंत्र्यांना विचारलं असता या संदर्भात कोणतीही घोषणा करत नाही आहेत, लवकर हप्ता जमा होणार अशा प्रकारे वक्तव्य दिले जात आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे कधी जमा होणार या संदर्भात निश्चित तारीख नाही आहे. तारखेसंदर्भात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लवकरच घोषणा करतील आणि अपेक्षित आहे की लवकरात लवकर लाडक्या बहिणींना हप्ता मिळणार आहे. तर अशा प्रकारे माहिती मिळाल्यानंतर संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे खात्रीशीर अपडेट करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.